संघ परिवारामध्ये ज्या 32 संघटना आहेत, बऱ्याचदा असं बघायला मिळतं की संघाची जी विचारप्रणाली आहे त्याच्या विपरीत किंवा विसंगत अशी भूमिका एखादी संघटना किंवा तिथले विशिष्ट पदाधिकारी घेतात आणि मग त्यातनं एक वैचारिक गोंधळ निर्माण होतो आणि त्याचा खुलासा करण्याची पाळी येते. असं सगळं होण्यापेक्षा एखादी काही आपल्या परिवारातल्या सर्व भावंडांसाठी देखील काही आचारसंहिता वगैरे असावी असं काही वाटतं का आपल्याला?
मला असं वाटतं की आपण लोकतंत्रामध्ये आहोत आणि संघाचे जे सगळे संघटन आहेत ते स्वतंत्र स्वायत्त संघटन आहेत, त्यामुळे ते त्यांच्या त्यांच्या अनुभवानुसार काही ना काही स्टँड घेत असतात. मूळ संघाचा जो एक मूळ विचार आहे की बा आपल्याला ही या देशातला धर्म, संस्कृती या तत्वाने आपल्याला गेलं पाहिजे. सामान्य लोकांचं शेवटच्या रांगेतला जो शेवटचा आहे व्यक्ती आहे त्याच्या भल्याकरता आपल्याला आपल्या योजना केल्या पाहिजे आणि आपलं जे काही कामाची पद्धती आहे त्यामध्ये आपलं एक टीम वर्किंग असलं पाहिजे. तर हे जे संघाचं कल्चर अँड टेक्स्चर आहे आणि तत्व आहे यानुसार स्वतंत्र स्वायत्तपणे सगळ्या संघटना काम करत असतात असं. आणि त्याच्याकरता आम्ही औपचारिकपणे समन्वय, अनौपचारिकपणे समन्वय या सगळ्या गोष्टी करत असतो. तरी पण मला असं वाटतं की हे एक स्वयंसेवी आणि व्यक्तींचं काम आहे. जेव्हा केव्हा अशा घटना घडतात, काही वेळा असं होतं, तर तेव्हा आपण आपापसामध्ये चर्चा करतो, त्याचे उत्तरं शोधतो आणि पुढल्या वेळाकरता अधिक चांगल्या पद्धतीने पुढे जातो.